तर तिकडे पलीकडे आमचे ड्रायव्हर आणि ते कंडक्टर लोक आंघोळीसाठी गेलेत. बस तर तिकडे समोर लावलेली आहे. हे बघा बद्रीनाथला जाते. सुप्रभात मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर दिवस आहे आजचा पाचवा आणि मी आहे आत्ता हरिद्वारमध्ये आणि हरिद्वारपासून आज आपण प्रवास करणार आहोत सोनप्रयागसाठी. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा चार आणि आपल्याला बोर्डिंग करायला म्हणजे यायला सांगितलं त्यांनी पावणे पाच वाजता आणि पाच वाजता आपली बस निघेल. इथून एक किलोमीटर अंतरावर बस स्टॉप आहे, रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आपली बस असेल. चला जाऊयात. हे आहे हरिद्वारचे सकाळचे वातावरण. तर महाराष्ट्रातून आपल्या ट्रिपला सुरुवात केलेली होती. मागचे व्हिडिओ तुम्हाला आवडलेत का कमेंट करून सांगा आणि सगळे व्हिडिओ आपल्याला बघायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोच आहे आणि प्लस प्लेलिस्ट पण बनवलेली आहे मी केदारनाथच्या आपल्या या व्हिडिओची. आत्ताच त्या ट्रॅव्हल्सवाल्यांचा नंब आत्ताच त्या ट्रॅव्हल्सवाल्यांचा फोन आला होता, त्यांना सांगितलंय अर्ध्या रस्त्यामध्ये आलो म्हणून. वातावरण चालणं. या इलेक्ट्रिक रा रिक्षा खूप इथे पाहायला मिळतील तुम्हाला. हे बघा, ते बघा गौरीकुंड सोनप्रयागसाठी लागलेल्या बसेस पाहायला मिळतील. त्या बसेस आहेत सगळ्या बद्रीनाथ जोशीमठसाठी लागलेली ही समोरची बस आहे. हे समोरची गुप्तकाशी गौरीकुंड, हे पलीकडे जोशीमठ. सकाळी सकाळी तुम्ही साडेचार साडेपाच साडेसहाच्या दरम्यान आलात ना, सगळ्या बसेस तिकडे जाण्यासाठीच मिळतील तुम्हाला. उशीर केलात तर मग नऊच्या नंतर तुम्हाला बसेस नाही मिळणार. तर भेटली बस बघा, गुप्तकाशी गौरीकुंड.
गाडी नंबर बघा U K zero nine T A zero eight nine two. इथे बस आपली विश्वनाथ सेवा. अंधार आहे आता सध्या तरी, काय दाखवता येत नाही, अंधार दिसतोय. या सीटच आहेत सगळीकडे. या बसच्या जे सीट नंबर आहेत ते दिसत नाही, त्यामुळे कोणते सीट कोणाचे आहेत ते काय कळत नाही. वाटलं तर बुकिंग करता वेळेस दाखवतात की नाही का लांबवाली बस आहे आपली, बस खूप छोटी. तर बस चालू झाली, निघतो आता आम्ही. काय मोठी बस नाही, एकदम छोटी लहान बस आहे. तर अशा बसेस लागलेल्या असतात. आता वाजलेत बघा पाच वाजून तेहतीस मिनिटं. बद्रीनाथ जोशीमठसाठी गुप्तकाशी सोनप्रयाग निघालोय आपण. बस भरली पूर्ण. गंगा नदी, हर हर गंगे, हर हर महादेव. चंडीदेवीला जाताना आपण या ब्रिजवरनं गेलो होतो. समोरच्या डोंगरावर वसलेली आहे चंडीदेवी माता. डिझेल भरायला गाडी थांबली. हे समोर पिवळ्या ड्रेसमध्ये जे दिसत आहेत ते आपल्या या बसचे चालक आहेत. ऐंशी पॉईंट एकोणपन्नास सात हजार सातशे नव्याण्णव रुपयाचं डिझेल भरले आपल्या गाडीत. गंगा नदी बघू शकता. ऋषिकेश शहर.
हे गंगा नदीमध्ये रिव्हर राफ्टिंगसाठी नाही का, रिव्हर रिव्हर राफ्टिंगसाठीच आहे सगळं. त्यासाठी तुम्हाला सातशे पंचवीस ते आठशे रुपये घेतले जातात. बघू शकता गंगा नदी आणि ऋषिकेश घेऊ शकते इथे जेवण. तर ही आहे आपली आजच्या प्रवासाची बस. बघा, गाडी नंबर आहे यू के शून्य नऊ पी ए शून्य आठ नऊ दोन. गाडी काय तेवढी मोठी नाही आहे बघा, छोट्याच आहेत सगळ्या गाड्या, सेम सेम साईज आहेत. ही पण छोटी, ती पण छोटी, ती पण छोटी. आणि तुम्ही रस्ता बघितलाच असेल, सह्याद्रीच्या ज्या आपल्या पर्वतरांग आहेत त्याच्यापेक्षा मोठ्या या हिमालयातील पर्वतरांग आहेत, म्हणूनच ह्या सगळ्या बसेस आपल्याला छोट्या छोट्या पाहायला मिळत होत्या.
फ्राइड मैगी मतलब क्या होता है? तीखा एकदम मस्त, फुल एकदम तीखा बना. आणि वो माउंटेन ड्यू एक देना.
हां, अरे एक छोटा कोक. तर ही आपले महाराष्ट्रातले मित्र आहेत बघा. मी तुम्ही कुठून आलाय? मुंबईवरून आलात सगळे. चला, एका गोष्टीमुळे ओळख झाली सगळ्यांसोबत.
मॅगी खाऊन झाली आपली आणि मॅगी खाऊन झाल्यानंतर आपण घेतलाय चहा. एवढ्या उंच ठिकाणी आलोय म्हटल्यानंतर चहा घेतलाच पाहिजे. बघू इथला चहा कसा लागतोय. ठीक आहे, जास्त गोड पण नाही, म्हणजे मिडियम आहे, मिडियम मिडियम. आणि आपण ज्या हॉटेलवर थांबलोय त्या हॉटेलचं नाव आहे चौहान रेस्टॉरंट. आणि या हॉटेलच्या समोरील परिसर बघू शकता. तर हरिद्वारपासून सोनप्रयागपर्यंतचे अंतर हे दोनशे एकोणतीस किलोमीटरचे आहे आणि या दोनशे एकोणतीस किलोमीटरच्या अंतरासाठी आपण भरले आहेत एक हजार पन्नास रुपये. पण तुम्ही जर डायरेक्ट आलात हरिद्वारला आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर सकाळी सकाळी गेलात तर तुम्हाला सहाशे ते सातशे रुपयामध्ये पण तुम्हाला हे तिकीट पडेल. आपण ऑनलाईन केलं होतं म्हणून आपल्याला एक हजार रुपये या तिकिटासाठी द्यावे लागलेले आहेत. जाऊया बसमध्ये. एवढे प्रवासी बसलेत बसमध्ये.
तो आगे बैठे तो चलेगा।
आणि ही आहे आपली सीट अठरा नंबर. निघालो आपण. किती वाजलेत? नऊ वाजून नऊ मिनिटं झालेत. ऋषिकेशपासून सुरू झालेला घाटमार्गाचाच रस्ता आपल्याला दिसत आहे. हे आता आपण आलोय संगम नगरी देवप्रयाग. देवप्रयागमध्ये आलोय आपण. बघा दोन नद्यांचा संगम दिसेल तुम्हाला खाली.
अलकनंदा आणि भागीरथी या दोन नद्यांचा येथे संगम होतो आणि हीच नदी पुढे जाऊन गंगा नदीमध्ये सामील होते.
एक समोरून आली आणि एक या बाजूने आलेली, असं दोन नद्यांचा संगम झालेला आहे. हे बघा दोन नद्यांचा संगम. खाली ब्रिज बघा कसला आहे तो. त्या ब्रिजवरून जाऊ आपण आता.
ट्रॅफिक जाम झालं इथे, कशामुळे काय माहिती नाही. आर्मीच्या गाड्या. पंधरा वीस मिनिटं या श्रीनगर गढवालमध्येच गेली ट्रॅफिकमुळं. अजून बाहेर पडतोय.
साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान निघालोय आपण आणि आता वाजलेत बघा बारा वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेत, तरी अजून पोचलो नाही आपण. बराच वेळ लागणार आहे. तिथून पुढे पण आपल्याला केदारनाथला जायचं आहे आणि एक मुक्काम अलीकडेच होईल आपला. मग ते गौरीकुंडला सोडलं तर गौरीकुंडपर्यंत जाऊ, नाही तर सोनप्रयागला. खूप उशीर झाला तर मग असं हॉटेल घेऊन पण काही फायदा नाही. तर ही अशी आहे मंदाकिनी नदी, एकदम फ्रेश पाणी. तर तिकडे पलीकडे आमचे ड्रायव्हर आणि ते कंडक्टर लोक आंघोळीसाठी गेलेत. बस तर तिकडे समोर लावलेली आहे. मित्रांनो, सांगायला आनंद होतोय की आपण मंदाकिनी नदीच्या शेजारी आहोत आणि आपले यूट्यूबचे तीन हजार तीन हजार सबस्क्रायबर आपले आज झालेले आहेत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार आणि असेच तुमचे सहकार्य राहू द्यात आणि असाच आपला सुखकर प्रवास यापुढेही होत राहील.
निघालोय हॉटेलवरून. क्लायमेट बघा सगळं चेंज झालंय, असं पाऊस पडेल असं वाटतंय थोडं.
पाणी बघा, पाणी, मंदाकिनी नदीचे पाणी बघा किती कठीण रस्ता आहे. खाली बघा नदी दिसते, तिकडून आलोय आपण खालून है ना, मागे तिथून आलोय. पाऊस वाढलेला आहे, छोटे छोटे रस्ते आहेत आणि एवढ्या उंच उंचीवर बघा की लोकांनी घरं बांधलेली आहेत. आणि कसं राहणीमान असेल ना यांचं. ते बघा बद्रीनाथला जाते.
तर आलो आपण सोनप्रयागमध्ये, बघू शकता व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू तर जाऊ द्या, खाली पार्किंगमध्ये गाड्या बघा.
बघा आताही पाऊस चालू आहे आणि इथे बघा रेनकोट विकतात. रेनकोटची प्राइस आहे शंभर रुपये. आणि हेच रेनकोट तुम्ही हरिद्वारमध्ये या बसमध्ये बसत्यावेळेस घेतला असता तर पन्नासला पन्नासला मिळाला असता. विकण्यासाठी तेथेही येतात आणि इथेही आहेत. रेनकोट तुम्हाला तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे, कधीही पाऊस पडतो. आलोय मित्रांनो सोनप्रयागमध्ये आणि आपल्या बसने इथे उतरवलंय आपल्याला या हॉटेलच्या बाहेर. आणि मी हॉटेलमध्ये आलोय कारण की बाहेर पाऊस चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे. आता सगळे पॅसेंजर उतरून आतमध्येच येत आहेत. गौरीकुंडला जायचंय आपल्याला. इथून मी आता गुगल मॅपवरती लोकेशन टाकलेलं होतं, त्याच्यावरती तीन पॉईंट तीन किलोमीटर म्हणजे जेमतेम साडेतीन किलोमीटर दाखवतोय गौरीकुंड. पाऊस थांबला असता तर चालतच गेलो असतो. अजून रूमची व्यवस्था पण करायची आहे. फुल पाऊस चालू आहे राव, वाढला पाऊस. तर हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर समोरच आपल्याला टॅक्सी लागलेला मिळते. सध्या पाऊस चालू आहे जोरात, त्यामुळे नीट शूट करता येत नाही.
चला दादा, दादा तुझी वाय
बोला.
असा प्रवास नाही, म्हणजे टाइमच्या हिशोबाने बोलतोय ना तू.
नाही नाही बघ ना, आपण बाहेर आल्याला आपल्याला बस स्टँडला नाही जावं लागलं, लगेच बस मिळाली,
नाही, ज्या ज्या गोष्टी खूप अवघड होत्या त्या खूप सोप्या झाल्या असं.
सोप्या झाल्या. हा ते बोलतो म्हणजे जो, कारण आम्हाला चार किलोमीटर चालत जाऊन बस पकडावी लागली असती, टॅक्सी मिळालीच असती की नाही गॅरंटी नाही, किंवा खूप पैसे गेले असते.
हाँ, घर के सामने ही मिल गया.
तर मित्रांनो पोचलोय गौरीकुंडला. या ज्या मागे टॅक्सी दिसते ती मागची उभी, त्या टॅक्सीने आता आपण गौरीकुंडला आलोय आणि आता रूम शोधतोय.
बरं एक काम कर, चला घोडापाडा. दादा एक नंबर. हा आला आला त्याचा फोन आला. हॅलो,
आणि हे पहा
हाँ जी सर जी, हम लोग यहाँ पे पहुंच गए हैं गौरीकुंड में, अभी उतर रहे हैं उधर से.
गौरीकुंडचा परिसर हा.
वो बोले कि घोड़ापाड़ा उसको पाँच सौ मीटर दूर है, तो घोड़ापाड़ा जाके आपको फोन.
आंघोळ कुठं आता रूमवर करणार आहे की गौरीकुंडला?
नाही नाही, तीर्थाच्या जागी आल्यावर काय रूम मध्ये आंघोळ करायची.
गरम पाणी, हा तेच ना.
गौरीकुंडात नाही मिळालं ना, गौरीकुंड खूप छोटं गेलं, तीन बाय तीन.
तर मित्रांनो गौरीकुंडवर आपल्याला रूमची व्यवस्था झालेली आहे आणि इथे कसा काय आलो मी सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्याशा डिटेलमध्ये सांगतो. मी हरिद्वारमध्ये असताना हरिद्वारमधून बसने निघालो. बसमधून निघाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईतील काही जण होते आणि त्यांचे त्यातलं एक जण आहे, त्याचं एक संस्कृत वाक्य ऐकून मला कळालं की हे महाराष्ट्रातीलच आहेत. मग त्यांच्यासोबत ओळख झाली. मग आम्ही इथे एकत्र सोनप्रयागला आलो आणि सगळ्या गोष्टी अशा झाल्या की नाही का देवाने घडवून आणल्या आणि आम्ही आत्ता गौरीकुंडला आहे. गौरीकुंडसाठी बघा तुम्हाला माहिती आहे रूमची व्यवस्था होत नाही आत्ता, खूप म्हणजे खूपच गर्दी असते, पण आमची सोय झाली. आत्ता बाहेर जोरात पाऊस चालू आहे. हा रूम घेत म्हणजे रूम घेतलाय त्यांचंच हे हॉटेल आहे. तर आपण घेतलेला आहे चहा. गौरीकुंडमध्ये आहोत आपण. चहा आणि हे खाण्यासाठी खारी. आणि बाहेर पाऊस चालू आहे. तर गौरीकुंडमध्ये आम्ही जिथे राहिलोय ते ही जागा आहे.
पुढच्या भागात आपल्याला गौरीकुंड ते केदारनाथपर्यंतचा ब्लॉग पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.